सायंकाळच्या पाच वाजण्यात आलेले आहे. किती टक्के मतदान या ठिकाणी भुसावळ शहरात, तालुक्यात झालेलं आहे?
संपूर्ण भुसावळ शहरात मतदार अगदी उत्साहामध्ये प्रत्येक बूथवर पोहोचत आहेत, मतदान करत आहेत आणि आपलं सर्व मतदारांचं भविष्य हे मतपेटीमध्ये बंद करत आहेत. येत्या तेवीस तारखेला या सगळ्या गोष्टीचा उलगडा होईल, परंतु एकंदरीत वातावरण बघता भारतीय जनता पक्षाचे संजय भाऊ सावकारे निवडून जातील असा एक निकष संपूर्ण शहरातनं, तालुक्यातनं येत आहे. इथंही सकाळपासून भरभरून लोक मतदान करत आहेत. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. अगदी कोणत्याही मतदाराला बोलवण्यासाठी जावं लागत नाही आहे. लोक स्वयंस्फूर्तीने मतदान करायला येत आहे आणि इथं किमान सत्तर टक्क्याच्या वर निश्चितपणे मतदार होईल प्रत्येक बूथ. राजकारणामध्ये कोणालाही कमजोर आम्ही समजत नाही, परंतु आमचंही राजकीय काही आकलन आहे. आमची लढत निश्चितपणे पंजाशी आहे आणि फुगा वगैरे जे आहेत हे आमच्या आम्ही त्यांना प्रतिस्पर्धी खरं म्हणजे प्रतिस्पर्धी मानत नाही. त्यामुळे ये- येणारी जी निवडणूक आहे ही पंजाविरुद्ध भाजपा आहे अशी निश्चितपणे होईल.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.